हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्याविषयी बोलू. तर अजून आपले डबे वाढणार आहेत. म्हणजे मी 2-3 दिवस झाले डब्यांचा, घरगुती डब्यांचा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर आणि आपल्याकडे अजून डबे वाढणार आहेत. अजून म्हणजे 2 तरी डबे वाढणार आहेत. तर सकाळी 2 आणि संध्याकाळी 2. तर म्हणजे कसं पहिलेच आपल्याकडे 2 डबे होते आणि त्याच्यामध्ये अजून 2 वाढणार आहे. म्हणजे चार माणसांचं मला 4 डबे, सकाळी 4 आणि संध्याकाळी 4, म्हणजे असे मला 8 डबे बनवायचे. आणि 8 डब्यांचं तुम्ही हिशोब करा का काम किती वाढतं. म्हणजे 8 डब्यांचं प्रत्येकी एका डब्याला 5 चपात्या आणि भाजी, म्हणजे आपलं घरगुती. आणि भात वगैरे काय ते लोकं खात नाही म्हणून मी भात त्यांना देत नाही. आणि भात नसतं म्हणजे भाताऐवजी तुम्ही दही देऊ शकता किंवा ताक देऊ शकता असं. तर ते भात नाही खात तर भात आपला अवॉइडच करायचा आहे, भात आपल्याला बनवायचं नाही. पण आपल्याला भाजी आणि चपात्या बनवायच्यात. एका माणसाला तशा इथं तर 4 चपात्या, त्या पण पातळ असतात, पण आमच्या चपात्या 5 चपात्या द्यायच्या आपल्याला. तर 5 चौक 20, 20 चपात्या मला बनवायच्या, सकाळी 20 संध्याकाळी 20. आणि सकाळी नाश्ता बनवायचा, परत चहा, संध्याकाळी चहा, म्हणजे पहा एवढंच. मी माझ्या नवऱ्याला म्हटलं, जर आपण 2 रूम बांधल्या असत्या तर आपण यांना भाड्याने सुद्धा रूम दिले असते. म्हणजे आपणच यांना जेवण पण द्यायचं, आपणच यांचं भाडं पण घ्यायचं. म्हणजे आमच्याच रूममध्ये राहिले असते तर हे झालं असतं. पण सध्या तरी ते आमचंच एक रूम आहे. पण ते म्हटले का एक रूम त्यांना भाड्याने घेऊन द्यायचे, पण ते मला माहीत नाही. पण सध्या माझ्याकडं 8 डब्यांची ऑर्डर आहे. तर पाहू, एवढंच काम करता करता हे होते. आणि अजून जर वाढतच राहिले तर फायदा होतो, फायदा होत नाही असं नाही, फायदा तर आहेच याच्यामध्ये. पण याच्यामध्ये कामाचं लोड जास्त येणार. म्हणजे सकाळी 20-25 चपात्या म्हणजे तुम्ही विचार करा किती पीठ मळायला लागेल. तर सकाळी सकाळी म्हणजे त्यांना 8:30पर्यंत त्यांना जायचं असतं, 8:30-9पर्यंत ते नाश्ता करून जायचं असतं. त्यांना 1ला जेवायची सुट्टी असते, म्हणजे 1ला डबा दिला तरी चालतो. तर आपले आता सकाळी 4 डबे होणार आहेत आणि संध्याकाळी 4 डबे. तर तुमच्या इकडे डब्याचा रेट काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इकडं डब्याचा काय रेट आहे हे मला अजून माहीत नाही, कारण माझ्या नवऱ्याला माहीत असेल किती जेवणाचा किती खर्च घ्यायचा आहे त्यांच्याकडून, तर हे मला माहीत नाही अजून. पण नक्कीच मला लवकरच माहीत होईल जेव्हा आम्ही त्यांचा खर्च कट करू म्हणजे, तर तेव्हा मला कळेल एका डब्या पाठीमागं मला किती रुपये भेटले. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की माझे व्हिडिओ शेअर करा आणि स्वतःचं असं काहीतरी करा का त्याच्यातून तुम्हाला 2 रुपये येतील. जसं की यूट्यूब आहे, यूट्यूबमधून सुद्धा पैसे भेटतात तुम्हाला माहीत आहे, पण यूट्यूबवर जास्त मेहनत करावी लागते, सबस्क्रायबर पाहिजे असतात, वॉच टाईम पाहिजे असतो. तर हे अवघड काम आहे, खूप अवघड काम आहे आणि त्याच्यामध्ये थोडा नशिबाचा पण भाग लागतो. जर तुमच्या क्वांटिटीपेक्षा क्वालिटी पाहिजे, जर क्वालिटीला खूप महत्त्व आहे आजकाल. आणि आशा करते तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी स्वतःचं काहीतरी उभं करा. डब्यांचा व्यवसाय, असं कपडे वगैरे शिवणं, असं म्हणजे स्वतःकडे 2 रुपये येतील. असं नाही का आपल्या नवऱ्याकडे सगळे पैसे आले पाहिजेत, कारण नवऱ्याकडे जरी सगळे पैसे आले तरी नंतर काही प्रॉब्लेम आला तर मग आपल्याकडे पैसे नसतात. मग स्वतःकडे पैसे येईल असं काहीतरी काम करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.